नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सिन्नरकडे चारा घेऊन जाणाऱ्या आयशर टेम्पोला अचानक पेट लागल्याची एक धक्कादायक घटना सर्वतीर्थ टाकेत परिसरात घडली आहे. चालक आणि मालकाने प्रसंगावधान दाखवत जीव वाचवला असला तरी आयशर वाहन पूर्णपणे जळून खाक झालंय. कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा एकमेव आधारच या आगीत खाक झाला आहे. सोळा नोव्हेंबरच्या मध्यरात्री अडीच ते तीनच्या सुमारास घोटी येथून सिन्नरकडे तणस घेऊन जाणाऱ्या एका आयशर टेम्पोच्या केबिनमधून अचानक धूर व नंतर आगीच्या ज्वाळा उसळल्या. टेम्पो चालक संतोष येखंडे वय बत्तीस, राहणार टाकहारी, तालुका अकोले आणि गाडी मालक ललित सोनावणे हे अचानक पेटलेल्या वाहनामुळे घाबरले, परंतु त्यांनी प्रसंगावधान राखत गाडी रस्त्याच्या कडेला सुरक्षित ठिकाणी उभी केली. दोघांनी गाडीमधून उड्या मारत जीव वाचवला. तात्काळ एकशे बारा नियंत्रण कक्षाला माहिती देण्यात आली. घोटी पोलीस व इगतपुरी अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. जवळपास दीड ते दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांनी आगीवर पूर्ण ताबा मिळवला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष नांगरे व गृहरक्षक दलाचे अप्पा सोनावणे यांनी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. मात्र या आगीत आयशर टेम्पो पूर्णपणे जळून खाक झालाय. टेम्पो मालक ललित सोनावणे यांचा हा वाहनाचा उदरनिर्वाहच एकमेव मार्ग असल्याने त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे.
ललित उदयभान सोनवणे, मुक्काम पोस्ट मनेगाव, तालुका सिन्नर. माझी गाडी श्री दौंडत येथून भरून सिन्नरकडे जात असताना तातईवाडीजवळ रात्री अडीच पावणे तीनच्या सुमारास कॅबिनमध्ये अचानक पेट घेतल्याने जळून खाक झाली.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.